नमस्कार. आपल्याला खूप आवडीचा विषय म्हणजे काय असते माहिती आहे का? महिलांचा आवडीचा विषय एकच आहे की महिलांचा आवडीचा विषय आहे केस. आणि माझे केस दाखवते आता, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा म्हणजे माझाच केसाचा दाखवते की हे पहा केस, हे पहा केस. माझे केस एवढे गळायचे, एवढे गळायचे ना, खूपच गळायचे. मग मी काय केलं माहीत आहे का? मला काय वाटलं की केस गळण्याचं काय कारण असेल बाबा, आपले केस का गळत असतील असं मला मी विचार केला. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपले केस गळण्याचं कारण काय आहे माहिती आहे, की मी तेल थोडं कधी कधीच लावायची आणि जास्त तेल लावायची नाही. आणि मग मी म्हणलं, मी विचार केला की खरंच ते आपण केस गळण्याचं मागचं एक कारण मला सापडलं की आपण केसाची निगा केली पाहिजे. केसाची निगा म्हणजे काय, महागड्या गोष्टी काहीच वापरल्या नाही मी. हे जे केस आहेत ना, तर महागड्या गोष्टी काहीच न वापरता हे केसाला, या केसाची अशी निगा केली की फक्त रात्री झोपताना, फक्त रात्री झोपताना एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये खोबऱ्याचं तेल घ्यायचं. खोबऱ्याचं तेल घेतल्यानंतर वाटीमध्ये खोबऱ्याचं तेल घेतल्यावर काय करायचं माहिती आहे का माझ्या महिलांना, की आपण काय करायचं माहिती आहे का, की आपण खोबऱ्याचं तेल घ्यायचं. संध्याकाळी आपलं जेवण खावण सगळं झाल्यानंतर आपल्याला झोपायचं असते, त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, की आपण खोबऱ्याच्या तेलाला म्हणजे कोमट बिमट काय करायचं नाही, पण आता झोपायचं आहे आपल्याला, तर ते खोबऱ्याचं तेल घ्यायचं. आपली आई लहानपणी काय करायची माहिती आहे, इथं तेल टाकायची ना, असं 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 टाळू माकायची, माहिती आहे ना, सगळ्यांचीच आईनं केलेलं आहे, टाळू माकेली आहे. मग आपण काय करायचं, त्या वाटीत जे तेल घेतो ना आपण, तर त्या वाटीतल्या तेलाला थोडं इथं टाकायचं, असं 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 त्याला आटवायचं बरं का. पॅराशूटचं चांगलं ओरिजिनल तेल वापरायचं खोबऱ्याचं किंवा घाण्याचं काढलेले चालते, आणि त्याला इथं आटवायचं. तुम्ही असं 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 करसाल तर तुमच्या टाळूमध्ये वाटीभरसुद्धा तेल आटू शकते, माहिती आहे. मग वाटीभर तेल जर आटत असेल आपल्या डोक्यामध्ये, असं टाकल्यानं आटते का हो? खाली गळून येते. पण त्याला असं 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 करायचं. ते केल्यानंतर तुम्हाला सांगते मी काय आहे माहीत आहे, त्याच्या मागं दोन फायदे आहेत. दोन फायदे, कुठले फायदे आहे सांगा बरं. आपलं महिलांचं थोडेसे ताणतणाव आल्यानं डोकं पण दुखतं, ते पण कमी होतं, आपल्याला शांत झोपही लागते. आणि मा माझ्या महिला भगिनींनो, एक राज की बात आहे की आपले केस वाढतात. आपल्या ह्या केसांच्या या मुळ्या मुळ्यामध्ये काय होते माहीत आहे का, तेल जाते. आणि मुळ्या मुळ्यामध्ये तेल गेल्यानंतर काय होणार आहे माहीत आहे? या मुळ्या मुळ्यामध्ये तेल गेलं की असे दाटसर केस होतात, दाटसर आणि लांब पण होतात आणि केस गळणं बंद झाले माझ्या महिला भगिनींनो माझं माहीत आहे. मी सारखं तेच करत आहे की मी कुठलंच काहीच वापरत नाही, फक्त मी असं रात्रीला टाळूला मालिश केल्यासारखं तेल आटवते टाळूमध्ये आणि शांत झोप लागते बघा. ज्या दिवशी आपण तेल लावलं ना त्या दिवशी शांत झोप लागते आणि ते ते आटवलेलं तेल ह्या अशा केसाच्या मुळा मुळा मुळामध्ये जाऊन ते जे एकाला दोन केस होते ते केस पण गेले आणि एकाचे दोन केस पण बंद झाले आणि केस वरून पर्यंतचे खालीपर्यंत असा लांब सडक केस झाला. आणि विसरलं तरी बी अजिबात गुत्ता निघत नाही, केस गळत नाहीत खाली. केस गळण्याचा खूप त्रास होता मला, केस पण खूप गळत होते, ते केस गळणं बंद झाले आणि उलट केस वाढायला लागले, उलट केस दाट झाले. आणि मग असं काय होते माहिती आहे का, आपल्याला सगळ्याला आवडतं हो, केस लांब असायला आवडतं, केस सिल्के सिल्के झालेले आवडतात, केस म्हणजे गळले नाही पाहिजे. हे महिलांचं काय, आपलं सौंदर्य आपल्या केसावरच आहे. आणि आपल्याला केसाची निगा घ्यायची झाली तर एकच मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे की माझ्या महिला भगिनींनो, केसाची निगा घ्यायची झाली तर महागडं कुठलीच वस्तू तुम्ही वापरायची नाही, तर तुम्ही वापरायचं आहे ते आपल्या घरात असणारं शुद्ध खोबऱ्याचं तेल. आणि शुद्ध खोबऱ्याचं तेल वापरून आपल्या केसाची आपल्याला निगा घ्यायची आहे, निगा. आणि तुम्ही ज्यावेळेस असे केस घेस केसाला तेल लावून तुम्ही केसाची निगा घेसाल आणि केस वाढ वाढतील तुमचे, त्यावेळेस तुम्हाला खरंच वाटेल की खरंच आपल्या केसाचा फायदा झालेला आहे. आणि तो शंभर टक्के होणार. महिला केसासाठी काय काय खर्च करतात हो, खूप खर्च करतात, खूप. आणि माझ्या या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. सबस्क्रायबर करा, शेअर करा, कमेंट करा. असेच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि असंच आपण पुढे कुठला विषय आपल्याला आवश्यक आहे, कुठल्या विषयावर आपल्याला मार्गदर्शन आहे ते कमेंटमध्ये सांगा, ते विषय आपण घेऊया. आणि असंच आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.